अंडज म्हणजे अंड्यातून जन्म घेणारे सजीव. यामध्ये विशेषतः तीन गट आढळून येतात. एक कीटक वर्गीय, दुसरा सरीसृप तर तिसरा पक्षी वर्गीय गट होय. पहिल्यांदा हे सजीव अंडी घालतात व नंतर ती अंडी उबवून त्यातून आपल्या पिलांना जन्म देतात. कीटक एखाद्या झाडाच्या पानांवर किंवा एखाद्या आडोशाला अंडी घालतात. ही अतिशय सूक्ष्म असतात. उष्णतेच्या दिवसात ती पक्व होऊन फुटतात व कीटकांची पैदास होते. सरीसृप वर्गातील कासव, मगर यासारखे प्राणी वाळूत किंवा जमिनीत अंडी घालतात व पुढे उष्णतेच्या दिवसात त्या अंड्यात पिलांची वाढ होते व ती कवच फोडून बाहेर येतात. मासे आणि बेडूक नदीच्या उगम भागात प्रवास करून जातात व तेथील पाण्याच्या डोहात अंडी घालतात. पुढे त्यातून छोटे छोटे मासे व बेडूक जन्मतात. अंडज गटात सर्वात महत्त्वाचे स्थान पक्षी वर्गाचे आहे. पक्षी उंच झाडावर तसेच गवतात घरटी बांधून त्यामध्ये अंडी घालतात व ती उबवून पिलांना जन्म देतात. अशा प्रकारे अंडज सजीवांचे पुनरुत्पादन होते. आज आपण अंडज सजीवांचा जन्म कसा होतो ते जाणून घेतले. आपल्याला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.